आई एवढा मोठा मासा घेतला आज. आई मच्छी घेतली मोठी. आता उद्या फार्म हाऊसला घेऊन जायची हिला फार्म हाऊसला. गाईज आम्ही बघा दोन मासे घेतले ते मोठे मोठे एकदम फुल जंगी पालटी आमच्या आज. कसे मोठे मासे बोटीतून काढता बघा.
पंधरा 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 बाराशे रुपये पुरं बारा पंधरा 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 पंधरा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता रात्रीचे वाजला तीन आणि आता आम्ही चाललोय bhaucha dhakyaला मच्छी घ्यायला. तर आता आम्ही सगळी पुरे आठ नऊ जण आहेत. आम्ही कुठे चालले? अलिबागला चालले का बॉटला बिटला घेऊन? हा तर चला काय आता लिफ्ट आले. जा, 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 जा. अजून आमचे दोन दोन शूटर बाहेर राहिला ते बघ. अरे आम्ही जाणार होतो ओलाने, ओलाने कॅन्सल केला आम्ही. अरे बरं, गाडीत लावतो बघ. गाईज आमची गाडी आले. चल गौऱ्या, गौऱ्या बाल. गाईज गाडी आली आमची. बोला काय तर पुढे ते. गाईज चुकून आम्ही त्या दुसऱ्या ट्रेन मध्ये घुसलेलो. उगा जेवढा पळालो उलट. अरे वाट लागली आम्हाला तर मुंबईला. वसईच्या ट्रेन मध्ये बसलो आम्ही. अरे बॉटला सोडा.
जाम तहान लागली.
गाईज टीसी वाला मागा लागला म्हणून आम्ही कुठे पळून आलो बघा. इकडे स्टेशन संपला आणि पळत पळत इकडे आलो. आता एवढं रातच्या कोण तिकीट काढल म्हणून आम्ही सुद्धा पळत पळत इकडे आलो. बघू आता, बघू ट्रेन आहे तर जाऊ, नाही टाईप मग ओला बुक करून जाऊ डायरेक्ट. बघू चला. गाई आता हे तिघं चाललेले आहेत घरी ना.
ए चावी दे ना.
आता आम्ही चार पाच जण चाललो ओलाने. या हे बघा याचं तोंड बघू शकतो मी, तोंड पांबलं ते झोपाले याला.
नाही कटा यायला झोपायला आता काही दारी येत नाही.
माझी गाडी चावी दे.
दोन तास झाले ना,
गाई एक घंटा आम्ही वाट बघितली पण ट्रेन दोन दीड दोन घंटा वाढले, ट्रेन तर आली नाही.
दोन एक वाजता आले.
आता आम्ही ना ओला बुक करू ना ओलाने जाऊ, पण मच्छी घेऊनच येऊ. तुला आणतो का सुरमई आणतो?
बघ ना भेटले.
बाय बाय आणतो.
हे पैसे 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 पैसे
तर गाई चला ओला बुक करू.
अरे कुठं आहे ही गाडी?
त्याची पैसे.
गाई चला, हे चालले घरी आता ना, आम्ही चाललो आता ओलामध्ये. बघा असा आमचा प्लॅन असे अचानक कॅन्सल होतात. चला फटाफट जाऊ आता, लय टाइम झाला इकडे आम्हाला. ओला आली, हे लोक सगळे कॅन्सल झाले ते. ओला बुक केले तर बघा सगळे आले बघा. हे बघा यायला ए उतरा उतरा.
ए ए बाया घरी या, ए घरी या, ए घरी या.
गाईज हे लोक कॅन्सल झाले ते. हे बघा लगेच आले. ए उतरा रे.
नाही रे, आम्ही असंच बसलोय.
आज नाही दोन ओला बुक करू, दोन करू, दोन करू जातो.
नाही रे, जातो आम्ही नको.
गाईज आम्ही ओला बुक केली तर लगेच आले बघा हे लोक.
आम्ही असंच बसतोय.
असंच रे, नाही असंच रे, आम्ही असंच रे.
नका ना, चला चला ना गाईज चला. ओला आली आपली. आता आम्ही डायरेक्ट भाऊच्या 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 चार चार हे मला घे ना एक.
तो चारच बोलतोय काय? चारच बोलतोय, पाच पण नाही बोलत.
कितना भेटेंगे ए
अरे तू तू पण
ए, याला नाही घेतला.
याला पण
गाई गाई मेने अरे गाई बघा हे मागं तीन नाही तर एक. आता कोण मी इकडे बसू? चला काय तर सेटलमेंट करू चला. तर गाई चला आता आम्ही चाललो. आता ओला आली आमची, बाकीचे त्या ओलामध्ये गेला ते. हा बघा आमचे प्लॅन असे अचानक कॅन्सल होतात. आता अंकल पण आले आपला अंकल आपला व्हिडिओ पाहतोय आपण. हा आता काय भाऊच्या धक्के होतो आता त्या आयला लय डेंजर, त्यांची गाडी गेली पुढं. आता जायला बोला पिन हे पिन दे.
पिन बोलो ना, पिन पिन
गाय गाय चलो पटापट जाते और डायरेक्ट तुमको मिलते उधर.
तो काय बोल
बघू अंकल.
भैया
तर गाई चला आता आम्ही पोचलोय ना, भैया पण चालले.
हाँ वो वाली बंद कर दो बस.
भैयाच्या भैया भैया टाटा. आता काही पोचलो आता गौरव संची पण गाडी येतेच आहे. आम्ही पहिल्यांदा आलो भाऊच्या धक्क्यावरती. आता जाऊ मस्त आतमध्ये ना, बघू कसं आहे. मग पूर्ण ब्लॉग दाखवतो, किती मच्छी आहे, किती रुपयाला काय सगळं दाखवतो. पहिले यांना येऊ द्या. आई बीएमडब्ल्यू आले, बीएमडब्ल्यू ठेवल्या ठेवल्या. झोपला का? झोपला का? हा ऋषी काय, चला उतरा उतरा. झोप गाई लोक झोपलेले. तर चला गाई आता आपली दुसरी बीएमडब्ल्यू पण आले. तर आता आपण जाऊ मस्त आतमध्ये. गाई आता आम्ही मच्छी धंदा चालू केला आहे. आता आमची ड्युटी संपली. आता मस्त इथं बसलो आम्ही चाय गेला दोन मस्त. आता मच्छीचा वाटा विकला मी. हालत खराब झाली तर आमची. चाय बी पिऊ आता. आता बघू ना आता कधी येते. मित्रांनो बघा आता मच्छी काढायला घेतले इथं. नाही तर वाटे मच्छीचे खेकडे विकडे. हे बघा येतो आता बोटीतून सगळे मच्छी काढतात. आई शाबास, स्टाईल बघा. आई शाबास. हे घ्या. हम्म या पडले.
अकरा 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 हा बाराशे रुपये, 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 अकरा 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 अकरा.
गाय इथं बघा आता बोली लागल आता.
दे रे पैसा दे फटाफट फटाफट उठाव. कोण आहे का नाही पाठीवाला? आठशे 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 एक हजार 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 पंधरा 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 बाराशे रुपये पुरं बार पंधरा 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 पंधरा.
गाईज बघा अशी बोली लागते इकडे बोली.
भाऊ झोपला का? झोप झोप झोप.
पागट मासा बघ, पागट.
बाराशे बाराशे बाराशे. ये मावशी बाई. बाराशे बाराशे बाराशे. गर्दी गौऱ्या शेड वैतागले, नुसती भांडणा आणि आवाज नुसता. गौऱ्या काय वाटतं गौऱ्या येशील परत?
नको यार, आपला घरीच बरं आहे, आपल्या कोलसडीच बरी.
गौऱ्या येत नव्हता, त्याला मी त्याला मी जबरदस्ती आणले. हे बघा तुम्हाला इथं मी दाखवते बघा, हे बघा हे किती मच्छर काय रे
पाचशे जास्त घेऊन चालतात, कितकेच किती येतं.
जास्त नुसतं भांडणं आणि हे डोका दुखा लागला. आम्हाला एका मोठी मच्छी पाहिजे होती, बोला मोठी मच्छी घेऊन फार्म हाऊसला जाऊ. आता बाबा मोठी मच्छी भेटतच नाही आम्हाला. काही मच्छी घेतली मोठी, आता उद्या फार्म हाऊसला घेऊन जायची हिला फार्म हाऊसला. बस झाले आपल्या पोरांसाठी एवढी.
ठेवून दे, ठेवून दे,
हे ते व्हिडिओ बंद कर, ए ठेव ठेव, ए कट कर कट कर. अरे पोरांना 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 आवडली नाही म्हणून मी घेतली नाही, बाकी काय विषय नाही.
ठेवून दे.
गाई मच्छी वापस ठेवली मी ती. एवढी एवढी झेपणार नाही आपल्याला. मी दोनशे रुपये आणलं फक्त. गा गाई इथं गर्दी बघ किती आहे. गाई एवढी गर्दी आहे, कंटाळलो मी बाबा बाबा, फार वैताग आले आता. बघू आता मला वाटा बिटा भेटतो मला, बघू कुठं. गाई आता आम्ही इकडं मच्छी घेतो आता. पैसे आला घरातून. <laughs> पलाला तो, पलाला तो पुढे गेला. गाई रेड बघून घाबरले. तो मोठा आहे बघ. गाई खेकडे बघा, खेकडे बघा किती खेकडे बघा, मजबूत आहे मजबूत खेकडे बिकडे. खिशा खिशा खिशामध्ये भर ना.
गाईज आम्ही कोलंबीचा वाटा घेतला आता. गाईज तुम्हाला इकडचा सकाळचा व्ह्यू दाखवतो. हे बघा एक नंबर समुद्र, बोटी बिटी आणि ढग बी बघा. क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर, एक नंबर क्लायमेट झाले. तर गाईज आम्ही बघा दोन मासे घेतले ते मोठे मोठे एकदम फुल जंगी पार्टी आमच्या आज. दादा फोटो घ्या. ती मच्छी आहे बघा इथं, हे बघा एक नंबर. आता येईल ना हातात नाही का? गाईज, माझ्या हायटी एवढा मासा आहे बघा, हायटी एवढा हे बघा, हायटी एवढा मासा आहे माझ्या. आईला घेऊ का ह्यो? गाईज किती मोठा मासा आहे बघा, फक्त अंतर मोजा. हे बघा बाबा बाबा बाबा, हे मासे जर मजा घेत. एवढे मोठे मासे मी पहिल्यांदा बघितला ते ह्यो मोठा. आई एव- एवढा मोठा मासा घेतला आज. गाईज बघा बोटीतून मासे कसे काढताय बघा. गाईज आम्ही काय घेतलं गौऱ्या? हे बघा आम्ही कोलंबी घेतल्या. हे बघा आणि तिकडे सोलून पण घेतलं को कोलंबी आम्ही. आता वाम बिम बघतो काहीतरी. हा कितीला? साडेतीन हजार रुपये. नको पापलेट बघला गाईज बघला. हा मोबाईल घेऊन जायचा त्याला कावला. गाईज लय फिरले, लय मासे घेतले आई, लय मासे घेतले. विचार करा एवढा लांब आलो, चार पाच घंटे फक्त कोल आणि फक्त हजार रुपयाची कोलंबी घेतले फक्त गौऱ्यानी. फोटो रे भाई, फोटो ले गौऱ्या. एवढा फिरलो पण हजार रुपयाची कोलंबी घेतली फक्त. हा फक्त लोकांना दाखवला तुम्ही की बघ एवढा मोठा मासा आहे. गाईज काय व्ह्यू, काय काय क्लायमेट आहे.
केवढी झाली बरं ती.
गाईज आम्ही बघितलं एवढी कोलंबी होती, सोडली एवढीशी आली ती. जाऊ दे, काही नाही, मजा येते फिरा फिरायला असा. गाईज तुम्हाला मी वरून अख्खा मार्केट दाखवतोय बघा. हे बघा काय बोटी, समुद्र.
याला फोटो काढायचा होता म्हणून लईच मोठी जुनी चिंबोरी घेतली रे. हा जायला मोठा घे ना, काय ते मासा मोठा घे ना. ऋषी ऋषी खिशात भर, ऋषी खिशात भर. अरे आकाश मारला. गाई बघा मासे काढतात बघा, हे बघा कसे मासे काढतात बघा, मोठे बघा. हा. हे बघा कसे मोठे मासे बोटीतून काढतात बघा. गाईस आता आम्ही बघा काय घेतोय, पापलेट घेतोय, पापलेट. हा घ्या गाई बघा पापलेट पण घेतले आम्ही आता, पापलेट. गौरव शेठ पापलेट घेतले का? पापलेट घेतलं, पापलेट. गाई बघा, पापलेट पण घेतलं आम्ही आता. तर गाई चला आता आम्ही काय काय घेतलं माहितीये का? अं, कोलंबी घेतल्या, पापलेट घेतल्या. आता घरी निघलो, आता वाजला ते आठ साडेआठ वाजले. जाऊ मस्त रात्री फार्म हाऊस होते, जाऊ मच्छीची घेऊन मस्त की. तर चला आता आम्ही निघतो घरी, ओला बुक करू इथून, मग डायरेक्ट घरी जाऊ. काही आता आम्ही अण्णाच्या इथं डोसा खायला थांबलोय, मिरची भजन डोसा आहे. तर चला ताव मारू थोडासा, पोरं बाकी भुकाची आता. तर चला मस्त <laughs> डोसा आणि मिरची भजी खाऊ मस्त, अण्णाची अण्णाची मिरची खाऊ. हा सोक लागले <laughs> गाई. तर चला आता मस्त मी डोसा आणि मिरची भजी घेतली, आता मस्त ताव मारतो जरा एकदम. काही चला आता आम्ही चाललो घरी. आता इथं ओला बुक करू इथं आणि मग दोन ओला बुक करून ना डायरेक्ट मग घरी निघू आपल्या. गाई चला आता आमची ओला आलेली आहे, मस्त आता आराम करू इथं आणि मग डायरेक्ट घरी भेटू आता. गाडी गाडी चलो. तर चला गाई आता आम्ही घरी आलोय. नमस्ते इथं पापलेट आणि आपली कोलंबी आहे, तर मस्त आज खाऊ. तर चला काही ब्लॉग इथे इन करतो. जर ब्लॉग आवडला असेल की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून विसरू नका. Bye bye.